नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या विषयावरती प्रेरणादायी सुंदर मराठी कविता. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या विषयावरती सुंदर मराठी कविता. शूर जवानांच्या रक्तात होता स्वातंत्र्याचा जाज्वल्य ज्वाल. शूर जवानांच्या रक्तात होता स्वातंत्र्याचा जाज्वल्य ज्वाल. त्याग बलिदानाच्या ओजाने, त्याग बलिदानाच्या ओजाने पेटला मराठवाडा लाल, पेटला मराठवाडा लाल. शूर जवानांच्या रक्तात होता स्वातंत्र्याचा जाज्वल्य ज्वाल. त्याग बलिदानाच्या ओजाने पेटला मराठवाडा लाल, पेटला मराठवाडा लाल. हातात तलवार ओठांवर जयघोष, हातात तलवार ओठांवर जयघोष, हृदयात भारत मातेचा होता अखंड जोश. हृदयात भारत मातेचा होता अखंड जोश. अन्यायाच्या काळोखाला फाडून, अन्यायाच्या काळोखाला फाडून स्वातंत्र्याचा सूर्य उगवला सोनेरी उजेडून. स्वातंत्र्याचा सूर्य उगवला सोनेरी उजेडून. हातात तलवार ओठांवर जयघोष, हृदयात भारत मातेचा होता अखंड जोश. अन्यायाच्या काळोखाला फाडून स्वातंत्र्याचा सूर्य उगवला सोनेरी उजेडून. मुक्ती या शब्दातच दडली अमर गाथा. मुक्ती या शब्दातच दडली अमर गाथा. शेतकरी, विद्यार्थी, स्त्री पुरुषांची होती साथा. शेतकरी, विद्यार्थी, स्त्री पुरुषांची होती साथा. ज्या भूमीवर रक्त सांडले वीरांचे, ज्या भूमीवर रक्त सांडले वीरांचे, ती धरती आजही पवित्र दीपस्तंभासारखे. ती धरती आजही पवित्र दीपस्तंभासारखे.
मुक्ती या शब्दातच दडली अमर गाथा. शेतकरी, विद्यार्थी, स्त्री पुरुषांची होती साथा. ज्या भूमीवर रक्त सांडले वीरांचे, ती धरती आजही पवित्र दीपस्तंभासारखे. स्मरूया बलिदानाला, नतमस्तक होऊया शूरांना. स्मरूया बलिदानाला, नतमस्तक होऊया शूरांना. त्यांच्या कर्तृत्वाने मिळाले स्वातंत्र्य आपल्यांना. त्यांच्या कर्तृत्वाने मिळाले स्वातंत्र्य आपल्यांना. ही परंपरा ठेवू जिवंत, एकतेचा दीप प्रज्वलित. ही परंपरा ठेवू जिवंत, एकतेचा दीप प्रज्वलित. marathwada mukti sangram din, अमर स्मृतींचा पवित्र दीप. marathwada mukti sangram din, अमर स्मृतींचा पवित्र दीप. स्मरूया बलिदानाला, नतमस्तक होऊया शूरांना. त्यांच्या कर्तृत्वाने मिळाले स्वातंत्र्य आपल्यांना. ही परंपरा ठेवू जिवंत, एकतेचा दीप प्रज्वलित. marathwada mukti sangram din, अमर स्मृतींचा पवित्र दीप. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.